संरक्षण मंत्रालय, भारत सरकार आणि सैनिक स्कूल सोसायटी, नवी दिल्ली यांच्या माध्यमातून श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित भोसले सैनिक स्कूल या शाळेला नुकतीच अधिकृत मान्यता प्राप्त झाली आहे. या मान्यतेमुळे कोकणातील पहिलं सैनिक स्कूल उभारलं जात आहे. चराठे येथील भोसले नॉलेज सिटी परिसरात हे विद्यालय उभारलं जात आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली.
यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल आता सैनिक स्कूलमध्ये रूपांतरित होत आहे. 28 एप्रिलला भारत सरकार आणि भारत सरकार म्हणजे संरक्षण मंत्रालय MOD आणि सैनिक स्कूल यांनी आपल्याला सैनिक स्कूल अलॉट केलेलं आहे, सैनिक स्कूलची मान्यता दिलेली आहे. सांगायला अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की देशामध्ये जवळपास 33 सैनिक स्कूल आता कार्यरत आहेत, ज्या एक्झिस्टिंग 33 सैनिक स्कूल आहेत. आणि 2022ला कॅबिनेटमध्ये म्हणजे नवीन 100 सैनिक स्कूल त्या एस्टॅब्लिश करायचं ठरलं गेलं आणि 22पासनं अर्ज मागवले गेले आणि त्याच्यामध्ये देशातनं, संपूर्ण देशातनं अर्ज मागवले गेले आणि शॉर्टलिस्ट करण्यात आलेली आणि पहिल्या 23मध्ये, 2023 साली शॉर्टलिस्ट झाल्यानंतर 60 सैनिक स्कूल शॉर्टलिस्ट झाले आणि 60 सैनिक स्कूलमध्ये यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचं नाव आहे, म्हणजे यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचं नाव आहे त्याच्यामध्ये. तरी पण आपल्याला 2025ला, 28 एप्रिल 2025ला आपल्याला MOD म्हणजे संरक्षण मंत्रालय आणि सैनिक स्कूल यांच्याकडे कळवण्यात आलं की आपल्या सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये हे सैनिक स्कूल अलॉट केलं. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 8 सैनिक स्कूल अलॉट केली गेली आहेत आणि एक्झिस्टिंग 2 अशी एकूण 10 सैनिक स्कूल सध्या अस्तित्वात आहे ह्याच्यामध्ये. आणि ओव्हरऑल बघितलं तर कोकण पट्ट्यात मुंबईपासनं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टपर्यंत हे पहिलं आणि एकमेव कॉलेज, एकमेव सैनिक स्कूल आहे जे केंद्र सरकारने मंजूर केलेलं आहे. हां, आपली इंटेक कॅपॅसिटी 200 इंटेक कॅपॅसिटीचे विद्यार्थी आहेत. दरवर्षी ह्या वर्षीपासून ॲडमिशन चालू झालेलं आहे. 6वी आणि 9वी अशा दोन स्टेपमध्ये ॲडमिशन होतात. हे ॲडमिशन होताना नॅशनल टेस्टिंग एजन्सी नाटाच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधनं ती एक्झाम दिली जाते, म्हणजे रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्याच्यानंतर एक्झाम घेतली जाते ऑल ओव्हर इंडिया लेवलवरती. ऑल इंडिया सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते आणि त्यातनं मग विद्यार्थी अलॉट केले जातात संपूर्ण देशामध्ये. हो, आता एक नवीन मोठा कॅम्पस आपला चालू आहे, डेव्हलपमेंट चालू झालेली आहेत आणि ती एका येणाऱ्या 2 वर्षामध्ये आपण तो कंप्लीट करणार कॅम्पस तो.
यंदापासून सुरू आहे, ह्याच्यामध्ये चालू आहे आणि निवासी व्यवस्था आपण वर केलेली आहे कॉलेजला तिथे. हा निवासी सैनिक स्कूलच आहे, तर स्थानिक आणि ह्या कारण नेशन ही जी आहे ते entrance exam all India Sainik school entrance exam देऊनच यायला पाहिजे. देशातले सगळे स्कूल अप्लाय करतात. आतापर्यंत आपल्याकडे एक्झिस्टिंग सैनिक स्कूलमध्ये 3200 जागा आहेत, ज्या एक्झिस्टिंग 33 होत्या त्या आणि नवीन ज्या 69 स्कूल एस्टॅब्लिश झाल्या त्याची इंटेक जवळपास 9000 आहे. असं मिळून सगळं 12,000 विद्यार्थी चं प्रवेश देऊ शकतात. ह्या वर्षी ॲप्लिकेशन केलेलं जवळपास 1,53,000 विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी संख्या ही प्रचंड आहे आणि कॅपॅसिटी कमी आहेत. ऑल ओव्हर इंडियातनं फक्त त्या विदाऊट एंट्रन्स एक्झाम त्या ॲडमिशन करता येत नाही. तुम्हाला all India Sainik school entrance exam जी नाटामध्ये रजिस्ट्रेशन करावं लागते, उद्या त्या 9 तारीखपर्यंत लास्ट डेट आहे, तिथनं तुम्ही रजिस्ट्रेशन करायला पाहिजे. त्याच्यानंतर एक्झाम सेंटरला जाऊन एक्झाम करा. ही पाचवीत द्यावी लागते आणि दुसरी आठवीत द्यावी लागते. पाचवीतनं दिल्यानंतर मेरिट चांगलं लागलं तर मेरिटवरती त्याचं राऊंड होते, राऊंड होतात. जसं इंजिनिअरिंगचे राऊंड होतात तशी त्यांचे राऊंड होतात. राऊंड होऊन त्यांना विद्यार्थी अलॉट केला जातात देशावरती सगळ्या. म्हणजे आता आपल्याकडे जे विद्यार्थी अलॉट झाले ते कारवारचं झालेले आहेत. म्हणजे कुठे देशातलं पंजाब, मध्य प्रदेश, कुठूनही आपले विद्यार्थी इथे येणार आहेत आता. त्यामुळे आपले विद्यार्थी आणि असं हे काहीच नाही आहे.
पहिला सहावीचा वर्ग सुरू होईल.
पहिला सहावीचा वर्ग चालू होणार, पाचवीतनं एंट्रन्स द्यायची आणि सहावीमध्ये ॲडमिशन्स होणार. आणि ह्यालाच म्हणून आपल्याकडे कर्नल रत्नेश सिन्हा जॉईन झालेले आहेत, ॲज अ कमांडंट म्हणून आपल्या सैनिक स्कूलला जॉईन झालेले आहेत. ते पण आपल्याला ब्रीफ करतील. आपला मोठा कॅम्पस तयार होतो ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी फॅसिलिटेट केलेल्या आहेत. म्हणजे running 400 metre running track, swimming pool, horse riding, track event, indoor stadium, ही सगळं आपण तिथे आता नवीन एका 12 एकरच्या कॅम्पसमध्ये आपण करतो आहे. आपल्या बीकेसीमध्ये, आपल्या भोसले नॉलेज सिटीमध्येच. शुभारंभ 15 तारीखला शुभारंभ करणार, भूमी पूजन 15 तारीखला करणार आहे आणि त्याचं ओपनिंग पण 15 तारीखलाच आपण करणार आहोत.
ओके, मैं आपको थोड़ा सा उसके पहले एक बैकग्राउंड बताता हूँ. जितने भी सैनिक स्कूल्स हैं उनका पर्पस है to give training to students to become officers in the defence services. Okay, वो मेन एम सैनिक स्कूल्स का ये है. तो सैनिक स्कूल्स की शुरुआत हुई थी 1960s में, 61 62 में बनना शुरू हुए थे. तो जैसा सर ने बताया सिर्फ 33 सैनिक स्कूल थे. तो over a period of time क्या हुआ कि नंबर ऑफ एप्लीकेंट्स बहुत हाई हो गए और वैकेंसीज बहुत कम थी. सिर्फ 3000 वैकेंसीज था एंड 150 एप्लीकेंट्स. सो कैबिनेट ने एक स्पेशल मीट करके डिसीजन लिया to start 100 more new Sainik schools. So ये 100 नए सैनिक स्कूल जो बने ये पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में बने. तो जो एग्जिस्टिंग जिस जिस डिस्ट्रिक्ट्स में लीडिंग प्लेयर्स थे, जो ऑलरेडी इस्टेब्लिश्ड एजुकेशन प्रोवाइडर्स थे, इंस्टीट्यूशंस थे, उनको अप्रोच किया गया एंड उन्होंने बिड किया. सो इन that process बहुत ही स्ट्रिंजेंट सिलेक्शन प्रोसेस था वो, जिसमें उन्होंने शॉर्टलिस्ट किया एंड महाराष्ट्र में जो 8 सैनिक स्कूल्स नए बने अलग अलग डिस्ट्रिक्ट्स में, उसमें सिंधुदुर्ग में सिर्फ हमारा सैनिक स्कूल है जो मिनिस्टर ऑफ डिफेंस से अप्रूव हुआ, that is there. And जो ट्रेनिंग हम देते हैं, सिर्फ मैंने बोला कि वो ऑफिसर के लिए ट्रेन कर रहे हैं, तो जो 6th class है वो राइट एज है एक बच्चे को एडमिशन कराने के लिए, जिसमें वो 6 साल लगता है उसके अंदर उस तरह की क्वालिटीज़ डेवलप होने के लिए, जो कुछ बोलते हैं हम ऑफिसर लाइक क्वालिटीज़ होती हैं जो बच्चे में डेवलप करनी होती है. और डिफेंस की जो एंट्री है, that is the only entry in the country जो वैकेंसी बेस्ड नहीं है, टैलेंट बेस्ड है. बाकी सब जगह होता है कि इतना वैकेंसी पूरा किया, बट अगर जो सिलेक्शन प्रोसेस SSB जिसको बोलते हैं, उसमें अगर हमें राइट कैंडिडेट नहीं मिलता तो हम सिलेक्शन नहीं करते, उसको रिजेक्ट कर दिया जाता. तो इसीलिए ये बहुत इंपॉर्टेंस रखता है कि हमें और सैनिक स्कूल्स खोलने थे ताकि हम और ट्रेनिंग दे सकें. और जैसा सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट है, यहाँ पे अबाउट 10,000 एक्स सर्विसमैन है ऑलमोस्ट, राइट? बट क्या है, ज़्यादातर जवान JCOs ranks में हैं, ऑफिसर एंट्रीज कम है. सो वो अवेयरनेस क्रिएट करनी है. एंड वो किसी भी एरिया का डेवलपमेंट होगा, जितने ऑफिसर्स एंट्री होते हैं तो पूरा का पूरा उनका फैमिलीज के अंदर चेंज आता है, because वो फिर वो चीज़ का एक्सपोजर उस हिसाब से मिलता है. एंड जो ट्रेनिंग हम करते हैं यहाँ पे, वो सुबह अर्ली मॉर्निंग शुरू हो जाता है. 6 o'clock पहला PT parade होगा, 6 to 7 1 घंटा मॉर्निंग PT होता है, फिर ब्रेक करके ब्रेकफास्ट करके स्टडीज़ होती हैं, उसके बाद इवनिंग गेम्स होते हैं, इवनिंग स्टडी पीरियड होता है. एंड इसी जो पूरा डेली रूटीन है, इसी रूटीन के बीच हम उनके स्पेशलाइज्ड कोचिंग्स भी करते हैं. अगर कोई किसी स्पोर्ट में बहुत इंटरेस्टेड है तो उसको हम स्पेशलाइज्ड स्पोर्ट कोचिंग देंगे. कोई बच्चा स्टडी में वीक है उसके लिए स्पेशलाइज्ड एडिशनल ट्यूशन हम अपना स्टाफ से. That is the whole idea. So एक बहुत बैलेंस्ड होलिस्टिक डेवलपमेंट है बच्चों का, जिसमें right from academics to sports to developing qualities, जो उसको एक सक्षम स्ट्रॉन्ग ऑफिसर के लिए हम डेवलप कर सकते हैं. फाउंडेशन है फॉर this particular या.